झणझणीत अशी हिरव्या वाटाण्याची bhaji कशी करायची ते बघणार आहोत. एक ग्लास पाणी टाकायचं आहे. या ठिकाणी वाटाणे घेतलेत पाव किलो, मीठ टाकायचं आहे आणि एक दोन मिनटं फक्त याला शिजवून घ्यायचं आहे. मसाल्यासाठी लसूण, खोबरं आणि कोथिंबीर मिक्सरला जाडसर असं वाटून घेऊया. त्याच्यानंतर ना तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घेते, तर हे पण एकदा मिक्सरला बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे बारीक करून घेतल्यानंतर ना फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, दोन कांदे जाडसर असं बारीक करून घेतले मिक्सरला. कलर चेंज झाला की दोन टोमॅटो टाकूया, बारीक केलेला मसाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर ना थोडीशी हळद, त्याच्यानंतर ना अर्धा चमचा मीठ, चवीनुसार काळं तिखट, चवीनुसार लाल तिखट टाकून एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना मटार टाकायचे आहे, आवश्यकतेनुसार पाणी टाकून एक पाच ते सहा मिनटं मीडियम गॅस करून शिजवून घ्यायचं आहे. याचा फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मिळेल, साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येते. अशा प्रकारे झणझणीत अशी ओल्या वाटाण्याची bhaji तयार आहे.